नमस्कार पहिले सर्वांना. काल आम्ही CEOकडे जाऊन आलेलो आहे आणि तिथे आम्ही कामशेतचा जे सर्वात मोठा प्रश्न आहे कचऱ्याचा, तर ते प्रश्न सोडवण्यासाठी कचऱ्याचं कसं काय आपल्याला सॉल्व्ह करता येईल, त्याच्यासाठी आम्ही सर्वात पहिले खासदार, आमदार, BDO यांच्या सर्वांना ॲडवाईस घेऊन आणि मग काल CEOकडे जाऊन ते लेटर वगैरे, पत्रव्यवहार वगैरे केला. त्यांचं एवढं पॉझिटिव्ह अप्रोच भेटला आम्हाला की त्यांनी आम्हाला सांगितलंय की कृषी विभागाची जागा आहे, गायरानची जागा आहे, तुम्ही दोन्ही ठिकाणी पण अप्लाय करा. आणि गायरानसाठी आम्हाला रस्ता नाही आहे, आम्ही ते पण बोललो की रस्ता नाही आहे, पण ते काय बोलले की रस्त्यासाठी पण आम्ही तुम्हाला मदत करू, आम्ही जे काय असेल ते आम्ही तुम्हाला मदत करू. म्हणजे खूप पॉझिटिव्ह अप्रोच भेटलं. आणि ह्याच्या पहिले पण सर्व सरपंच, अख्खी बॉडी, सर्व सदस्य आम्ही खूप वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय. तर हे सर्वांची म्हणजे त्याच्यामध्ये जोड करून आता आपण हे काम करत आहोत. आणि हा पद आल्यामुळे मी म्हणजे फॉलोअप कंटिन्यू घेतेय, तर त्याच्यामुळे हे काम आता असं कुठेतरी दिसतंय की खरंच होऊ शकणार म्हणून. आणि हे आपल्याला डम्पिंगसाठी नाही पाहिजे की बाबा आपल्याला ही जागा भेटली तर आपल्याला डम्पिंग नाही, आपल्याला हे सगळं डिस्पोज करायचं, ज्याचं की वातावरण आजूबाजूचा खूप चांगला राहणार आणि त्याच्या साईड इफेक्ट्स काही नाही होणार. तर असं आपल्याला काहीतरी खूप चांगला एक म्हणजे हा खूप एक चांगला एक प्रोजेक्ट होणार आहे आणि अख्ख्या तालुक्यामध्ये हा प्रोजेक्ट असं कुठेच नाही आहे. आणि हा प्रकल्प झाल्यानंतर म्हणजे कामशेतला वर्षानुवर्ष ह्याचा लाभ एवढा चांगला होणार आहे की कधी आपल्याला कचऱ्याची अडचण येणारच नाही.
कचरा प्रकल्पासाठी जागा पाहिजे आणि मी कृषी विभागाची जागा घेतली किंवा गायरानची जागा घेतली आणि फक्त डम्पिंग केलं तर भविष्यात डम्पिंग केल्याने ना ती जागा संपून जाईल. म्हणजे रोजचा 8 टन 10 टन जेव्हा कचरा येतो, 5 दिवसामध्ये 50 टन आणि म्हणजे महिन्याला जवळजवळ तुमचे 300 टन कचरा गोळा होणार. आणि म्हणून त्याला डिस्पोज करण्यासाठी आपण सरांशी चर्चा करायला गेलो तर CEO साहेबांना पॉझिटिव्ह अप्रोच भेटला. त्यांनी पहिली जागेसाठी म्हटलं की कलेक्टर साहेबांकडे मी पत्रव्यवहार करेल तुमचा. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की आणि भाऊसाहेबांना निर्देश दिले की सर्व पत्रव्यवहार त्यांनी तयार करून तहसीलदारांच्या माध्यमातून कलेक्टरकडे पण पाठवा आणि माझ्याकडं पण त्यांनी पाठवायला सांगितलेले आहे, त्यांच्याकडे पण पाठवलेले आहे. आणि ते संबंधित मंत्रालयामध्ये पण चर्चा करून हा विषय सॉल्व्ह कसा होईल ह्याच्याकडे लक्ष देणार आहे. त्याच्यासाठी काही प्रोजेक्ट CEO साहेबांनी काल चर्चा केली तर ते चाकणमध्ये आहे, उर्ली कांचनमध्ये एक प्रोजेक्ट उभा करतात आहे की ज्यांचं बजेट एक 7 ते 8 करोड रुपये. त्याच्यामध्ये कचरा तुम्ही डंप केलेला कचरा त्याच्यामध्ये जाणार आणि पूर्ण डिस्पोज होऊनच बाहेर येणार, म्हणजे राखच तयार होणार, म्हणजे पुढं कचरा हा प्रश्नच राहणार नाही. म्हणजे त्याच्यामुळं काय होईल की आपण वर्षानुवर्ष तो प्रोजेक्ट विदाऊट कोणाही पर्यावरणाला हानी न करता तो प्रोजेक्ट आपल्याला राबवता येईल, अशा पद्धतीचं प्रोजेक्टसाठी त्यांनी सहकार्य करण्याचे शब्द दिलेले. मॅडमच्या सोबत काम करणारे सर्व सदस्य, सरपंच आणि त्याचबरोबर भाऊसाहेब आणि त्याचबरोबर ग्रामस्थ, सर्व वरिष्ठ ग्रामस्थ ज्यांच्यासोबत मी काम करतो ते सर्व सहकारी आम्ही एकत्र मिळून हा प्रोजेक्ट आम्ही राबवणार आहोत.